बातमी आहे डोंबिवलीतून. Mahayuti च्या गोटातून मंत्री महोदयांचं खड्ड्यांकडे दुर्लक्ष का असा सवाल शिवसेनेच्या युवा सचिव रवींद्र चव्हाण यांनी उपस्थित केलाय. त्यामुळं डोंबिवलीमध्ये खड्ड्याच्या प्रकरणामुळं Mahayuti मध्ये राजकारण होताना दिसतंय. मैत्री दिनाच्या दिवशी मॅरेथॉनला सार्वजनिक बांधकाम मंत्री आणि डोंबिवलीचे आमदार रवींद्र चव्हाण उपस्थित होते. यावेळेस शिवसेना युवा सेना सचिव दीपेश म्हात्रे यांनी हा सवाल उपस्थित केलाय.
या शहरामध्ये सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण या महाराष्ट्राचे मंत्री असताना देखील या शहरामध्ये जर खड्ड्यांचं साम्राज्य पसरलेलं असेल तर ही दुर्दैवी घटना आहे. मी त्यांना विशेषतः विनंती करेन की त्यांनी या डोंबिवलीच्या खड्ड्यांकडे त्वरित लक्ष द्यावं. यासाठी एक तातडीची बैठक महापालिकेमध्ये बोलवावी. त्या बैठकीसाठी आम्ही देखील उपस्थित राहू. जर शहराच्या विकासासाठी काम होणार असेल तर आम्ही यामध्ये सहभागी होऊ.